माझी भूमिका जे माझ्या पोटात असत तेच माझ्या पोटात असत मी ह्या अगोदर सुद्धा कधी कुठलाही विषय असतो जे योग्य आहे त्याला योग्य म्हणून मी म्हणत असतो कोणाला त्याच्या परिणामाला मी कधी कधी मी घाबरलो घाबरतो वस्तुस्थिती म्हणजे वस्तुस्थिती मी खरं सांगते काय कोण काय म्हणल म्हणते पण माझी प्रकृती बरी नव्हती होतो म्हणून मी जाऊ शकतो परवा मला डिस्चार्ज मिळाला नाहीतर मला काय ह्याच्या अगोदर मी अंतरावलीला गेलोच होतो ज्या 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 वेळेस कुठलाही असेल हे मराठा आरक्षणाचा विषय तर कुठले कोणावरती अन्याय होत असेल तर नेहमी प्रत्येकाला माहित आहे नेहमी जातच आणि निश्चितपणे लवकरात लवकर तोडगा तो काढावा आणि त्या बाकीचे जे काय ते इंग्लिश मध्ये एक म्हणजे जाऊन दे जास्त तपशिला जाण्यापेक्षा शासनाने या आंदोलन करणार आंदोलक आंदोलन अं, करत आहे त्यांची जी जे काय प्रमुख आहेत जी चर्चा करावी आणि लवकरच लवकर त्याचा मार्ग काढावा हा तुम्ही माझी प्रामाणिकपणे तुमच्या माध्यमातून सगळे मीडियाच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री एक विनंती करणारे की जे आंदोलन करते त्यांचे जे काही बाकीचे जे टीम लवकर त्यांच्यावर बसावं त्यातनं तोडका कसा काढता येत ते कसं बसवता येत आणि त्यातनं मार्ग लवकरात लवकर निघेल प्रत्येकाची अपेक्षा आहेच ते झालं पाहिजे नाही माझं सांगणं असणार की तरी शेवटी बसून मार्ग काढावा तब्येतची काळजी घ्यावी कारण त्याच्यावर त्यांच्यावर सुद्धा त्यांच्या त्यांचं कुटुंब अवलंबून त्याचबरोबर इतर जे इथं प्रश्नाला बसले लोक आहेत त्यांचे पण कुटुंब आणून आणि शासनाने लवकरच लवकर बोलून त्यांची त्यांचं जे काय कमिटी असेल त्यांची लवकरच लवकर मार्ग काढावा आणि ज्या काही मूलभूत सुविधा आहेत त्यातील त्यांना पुरव